News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. अवैध रेती तस्करी प्रकरणी एक ट्रॅक्टर ताब्यात, महसूल विभागाची कारवाई. घाटंजी तालुक्यातील कुर्ली येथे बुधवारी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी अवैध रेती वाहतूक करताना विना नंबरचा ट्रॅक्टर मंडळाधिकारी एम झेड गोहकार, घोटी यांना आढळला. ट्रॅक्टर थांबून चौकशी केली असता अवैधरित्या रेती वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. त्यावरून ट्रॅक्टर ताब्यात घेऊन तहसीलला लावण्यात आले. सदर कारवाई तहसीलदार विजय सावे यांच्या मार्गदर्शनाखाली एम झेड गोहकार, मंडळाधिकारी घोटी, डी एम किनाके, प्रभारी तलाठी कुर्ली, आर जी राठोड, प्रभारी तलाठी चिखलवर्धा, आर पी कुमरे, तलाठी तारसावडी, गजानन गेडाम, कोतवाल चिखलवर्धा यांनी केली. जप्त केलेला अवैध रेतीचा ट्रॅक्टर घाटंजी तहसील कार्यालयातील शिपाई संजय हुड यांच्या ताब्यात सुपूर्तनाम्यावर देण्यात आले आहे. यामुळे मात्र कुर्ली परिसरातील रेती तस्कराचे दावे चांगले दणाणले आहे.